रावण पण वेगळा असेल असं हे सरकार भयानक आहे हे सरकार आपल्या डोक्यावर बसलेलं पण जसं मी महिलांबद्दल बोलतो तसं काही इतरांसाठी काही फार चित्र बरं नाही आपण विचार करा पहिल्या शंभर दिवसामध्ये हा रेप झाला बलात्कार झाला लाडकी बहिणी योजना बंद पडली बीडचं प्रकरण झालं परभणीचं प्रकरण झालं तुम्ही मला सांगा बीड मध्ये आक्का कोण आहे अजून कळलंय कोणाला कळलंय कोणाला संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आक्का कोण आहे तरी देखील बीडचं प्रकरण किती दिवस टांगत ठेवलं किती दिवस टांगत ठेवलं ते फोटो प्रेसवाल्यांनी दाखवले तेव्हा मुख्यमंत्र्यांना कारवाई करायला लागली आणि एका मंत्र्याचा राजीनामा घ्यायला लागला पण आज महाराष्ट्र ज्या हत्येने हादरला होता जे काही आम्ही ऐकत होतो भाजपचे पण काही आमदार तिथे विधानभवनात सांगत होते की मुख्यमंत्री महोदय राजीनामा घ्या अटक करा कारवाई करा काय नक्की मुख्यमंत्र्यांचे हात बांधले कशासाठी होते कोणी बांधले होते का कारवाई करत होते काय अशी मैत्री होती की बीड प्रकरणात ते स्वतःच्याच कार्यकर्त्याला न्याय देऊ शकले नाहीत तसं पाहिलं गेलं तर बीड मध्ये हत्या कोणाची झाली होती एकदम दुर्दैवी हत्या झाली होती भयानक हत्या झाली होती हादरून गेला होता महाराष्ट्र जर तुम्ही ते धस साहेबांचं सा भाषण ऐकलं नमिताताईंचं भाषण ऐकलं दोघंही भाजपचेच आमदार पण आज जो काही हैदोस होत होता तिथे जो काही एक, एक त्रस्त होतं लोक विचार करा तुम्ही ह्या राज्यामध्ये भाजपच्याच कार्यकर्त्यांची हत्या व्हायला लागली असेल आणि भाजपच्याच कार्यकर्त्यांना आणि त्यांच्या परिवाराला न्याय मिळत नसेल तर मग आपण करायचं तरी काय पण ह्या शंभर दिवसामध्ये जसं महिलांवर अत्याचार वाढत गेलेत ह्या शंभर दिवसामध्ये जशी ही लाडकी बहिणी योजना बंद झाली तसं बीडचं प्रकरण झालं आणि पहिल्या शंभर दिवसामध्ये ह्या सरकारमधून एका मंत्र्याला राजीनामा द्यावा लागला ही लोकांची ताकद आहे पण तुम्ही विचार करा की महाराष्ट्र नेमका चाललाय कुठे परबडीत म्हणतात पोलीस कस्टडीमध्ये हत्या झाली मारहाण झाली मृत्यू पडलं पण अजून देखील मोर्चे काढले तिथे स्थानिकांनी सगळं काही झालेलं आहे पण संजय राऊत साहेब अजूनही त्या परिवाराला न्याय मिळालेला नाहीये महाराष्ट्रामध्ये सामान्य माणसाची हत्या होते सामान्य माणसाचे बलात्कार होतो सामान्य माणसाचा खून होतोय लुटला जातोय पण ह्या मुख्यमंत्र्यांकडून आणि जे गृहमंत्री आहेत राज्याचे त्यांच्याकडून न्याय अपेक्षित करणं मला वाट सर्वात मोठा गुन्हा झालेला आहे म्हणजे कदाचित असा एक कलम आपल्याला टाकायला लागेल तुम्ही सगळे आंदोलन तर करत असता बरोबर आहे आणि आंदोलन केल्यानंतर तीनशे त्रेपन्न लगेच लागतं आपल्यावर बरोबर ना तीनशे त्रेपन्न नॉन बेलेबल आहे त्याच्याहून नॉन बेलेबल ऑफेन्स आता दुसरं झालेला आहे तो गुन्हा असा आहे की तुम्ही मुख्यमंत्र्यांकडून न्यायाची अपेक्षा करा तुमच्यावर कलम टाकलं जाईल भयानक परिस्थिती झाली आहे चला बीडचं तर मी सांगित तुम्हाला सांगितलं तुम्हाला परभणीचं सांगितलं पण ह्याच दिवसांमध्ये तुम्ही काल पर्वाकडे आमचे कोकणातले वैभव नाईक जे माजी आमदार आहेत त्यांनी देखील एक प्रकरण आणलेलं लोकांसमोर ड्रग्जचं प्रकरण आणलेलं समोर आणि पुन्हा एकदा प्रश्न हाच उपस्थित होतोय की राज्य सरकारमधून किंवा त्या सगळ्या भाजप आणि त्यांच्या एशनशी गटातले जे कोणी आमदार खासदार असतील त्याच्यातून नक्की तिकडचा जो गुन्हेगार आहे जो ड्रग तिथे पुरवायचा त्याला पाठिंबा कोणाचा आहे आणि ते ड्रगचे पैसे कोणाच्या घरात जायचे ह्याची चौकशी होणार आहे का स्थानिक जे तिकडचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचा सीडीआर कधी काढला जाणार आहे का कोणी कोणी एस पीला फोन केले कोणी कोणी एस पीवर डबाव टाकण्याचा प्रयत्न केला ते काढला जाणार आहे का पण नाही आज महाराष्ट्र आपण पाहतोय की मागे चाललंय मागे चाललाय आणि ज्या प्रकारे मी सांगितलं की महिलांवर अत्याचार असतील किंवा आज मी पाहतोय प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक वेगळी अस्वस्थता निर्माण झालेली आहे गुन्हेगारी वाढत चाललेली आहे तसंच दुसरी सगळ्यात मोठी फसवणूक जी झालेली आहे ती माझ्या शेतकरी बांधवांची झालेली आहे आपण पाहिलं असेल फडणवीस साहेब एकदम बेंबीपासून बसून ओढत होते म्हणजे पण नाही की आमचं सरकार येणार आणि सरकार आल्यानंतर आठवतं ना काय काय सांगत होते ते काय सांगितलं होतं फडणवीस साहेबांनी आपल्याला शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार काय सांगितलं होतं वीज माफी हो। सात ता। ता। बारा अजून काय काय सांगितलं होतं हे सगळं सांगितल्यानंतर फडणवीस साहेबांचं सरकार बसलं स्वतःचे एकशे पस्तीस आमदार आलेले आहेत आणि एकशे पस्तीस आमदार आल्यानंतर एकशे पस्तीस कि एकशे छत्तीस आमदार आल्यानंतर स्वतःच सरकार हे म्हटलं तर एशनशी तिकडे चिकटायला चिकटलेले आहेत कारण बाहेर पडले तर जेलमध्ये जातील आज जातात गावाला अमरावतीत थेट गावी जाणार बघा कारण नाराजीचं नाट्य सुरू झालंय आता जाऊ दे पुढचं काही मी बोलत नाही तुम्हाला माहिती आहे राऊत साहेबांनी पण मध्ये काय एक चित्र टाकलं होतं कार्टून टाकलं होतं तुम्ही त्यांचंच झालं आता सोडून द्या पण हाच मुद्दा आहे की जर तुम्ही महिलांना न्याय देऊ शकत नाही तुम्ही शेतकऱ्यांना नाही देऊ शकत नाही दादांनी तर सरळ सांगून टाकलेलं आहे की पुढचे पाच वर्ष तुम्हाला तुमचं कर्ज नियमित भरायला लागेल कोणाला कर्जमुक्ती मिळणार नाही कर्जमाफी मिळणार नाही एका बाजूला आपले उद्धव साहेबांचं सरकार निवडणुका तोंडावर नसताना देखील मुख्यमंत्री बनल्या बनल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्ती पूर्णपणे देणारा एकमेव मुख्यमंत्री असेल तर त्यांचं नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे कर्जमुक्तीच काय मला आठवतं कोविडच्या काळात देखील अर्थचक्र बंद पडलं असताना देखील जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांवर कुठचंही संकट आलं असेल मग ते केळ्यांचे असतील आंब्याचे असतील काजूचे असतील संत्र्याचे असतील छोटे मोठे सगळे जे काही शेतकरी असतील जेव्हा जेव्हा संकट आलं तिजोरीत किती पैसे आहेत हे न पाहता आपल्या सर्व शेतकऱ्यांना धावून मदत करणारे एकमेव मुख्यमंत्री असतील त्यांचं नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे हे <laughs> पहिल्या शंभर दिवसातलं काम आहे आपलं महिलांवर जेव्हा अत्याचार वाढला तेव्हा देशात सर्वात कडक कायदा जो भाजपने रद्द केला तो सर्वात कडक कायदा पारित करणारे म्हणजे शक्ती बिल पारित करणारे एकमेव मुख्यमंत्री ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे पण ह्या शंभर दिवसात ज्या काही भयानक घडामोडी होत चाललेल्या आहेत महिलांवर अत्याचार महिलांची योजना बंद शेतकऱ्यांवर अत्याचार शेतकरी आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत शेतकऱ्यांचं कुठेही आपण पाहतो साधारणपणे जी मदत यायला पाहिजे कर्जमुक्ती यायला पाहिजे आत्ता अवकाळी पाऊस होऊन गेला अवकाळी पाऊस मला वाटतं बुलढाणा असेल जालना असेल नाशिकच्या परिसरात देखील झाला एक रुपयाची तरी मदत आली आहे का आली कुठे नाही आली पण त्या पलीकडे जाऊन ह्याच सरकारचे जे कृषी मंत्री आहेत काय म्हणतात काय म्हणतात साखरपुडे करतात म्हणजे तुम्ही गंमत बघा ह्याच्यात ह्याच्यात बघा अशी झालेली आहे ज्या मंत्र्यांनी शेतकऱ्यांवर आरोप लावलेला आहे की तुम्ही कर्जमुक्तीचे पैसे घेऊन साखरपुडे करता घरातले कार्यक्रम करता घरातलं काय काय अजून करता त्याच मंत्र्याचं जे कन्विक्शन झालेलं आहे म्हणजे कोर्टाने जो निकाल दिलेला आहे ठीक आहे तर स्टे मिळालाय त्यांना वरच्या कोर्टात जाऊन पण जे ज्यासाठी निकाल मिळाला आहे तो ह्याच कारणासाठी मिळालेला आहे की सरकारी पैसे घेऊन त्याचा दुरुपयोग करणारे मंत्री ज्यांच्यावर कन्विक्शन झालंय खरं तर त्यांना बाद व्हायला पाहिजे होतं पण निर्लज्जपणे सगळीकडे फिरतात आणि शेतकऱ्यांना दमदाटी करत आहेत शेतकऱ्यांना धमके देत आहेत असे ह्या सरकारमधले कृषी मंत्री आहेत हे सरकार तुम्ही शेतकऱ्यांचा मानू शकता का मग तुम्ही विचार करा आपल्या महाराष्ट्रात चाललाय तरी कुठे मध्यंतरीच्या काळात डॅवॉसला जाऊन आले होते मुख्यमंत्री आणि काय काय सांगितलं मुख्यमंत्र्यांनी की आता वीस लाख कोटी पंधरा लाख कोटी केवढी तरी गुंतवणूक या महाराष्ट्रात आलेली आहे एवढी गुंतवणूक खरोखर जर राज्यात आली असती तर जो तिजोरीचा बट्ट्यापोट झालेला आहे तिजोरीमध्ये घंटाजी वाजते वाजते की काहीच नाही आमच्या तिजोरीमध्ये ते झालं असतं का परिस्थिती एका बाजूला महिलांची योजना बंद दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांची जी काही कर्जमुक्ती होती किंवा मदत होती ती बंद मी तुम्हाला पुन्हा एकदा त्याच त्याच विषयावर का आणतोय कारण हे अनेक विषय तुमचे अवतीभोवती आणतील जे आवाज करतील अवतीभोवती आणतील जे तुम्हाला वेगळं चित्र दाखवतील की बघा आपला कुठे महाराष्ट्र चाललाय आणि जे काही भाजपनी सांगितलं होतं ना की आता महाराष्ट्र थांबणार नाही हा महाराष्ट्र थांबून पुन्हा एकदा आपला सुसंस्कृत महाराष्ट्र चालवायला लागेल तर आणि तरच आपला महाराष्ट्र पुढे जाईल नाहीतर हे भाजपाच्या हातात